आत्महत्या प्रकरणी तपासामध्ये नवी माहिती समोर आलेली आहे. आरोपी बनकरच्या वडिलांच्या फ्लॅटमध्ये डॉक्टर आरोपी डॉक्टर राहत होती आणि आरोपी बनकर आणि डॉक्टरमध्ये वाद झालेला होता. तर डॉक्टर राहत असलेल्या घराला कुलूप लावलेलं होतं आणि घर नसल्यामुळे डॉक्टरने हॉटेलवरती राहण्याचा निर्णय घेतल्याची माहिती समोर आली आहे. तर डॉक्टर आत्महत्या प्रकरणातून नवी माहिती आता तपासातून समोर येते. आरोपी बनकरच्या वडिलांच्या फ्लॅटमध्ये डॉक्टर मृत डॉक्टर राहत होती आणि आरोपी बनकर आणि डॉक्टरांमध्ये वाद झाला होता आणि डॉक्टर राहत असलेल्या घराला कुलूप लावलं आणि घर नसल्यामुळे डॉक्टरने हॉटेलवरती राहण्याचा निर्णय घेतल्याची माहिती समोर येते. जितेंद्र जाधव आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिकची माहिती देत आहेत. जितेंद्र, नवा तपासातून आता नवी माहिती समोर येते. वडिलांच्या फ्लॅटमध्ये जो आरोपी आहे त्या आरोपीच्या वडिलांच्या फ्लॅटमध्ये डॉक्टर महिला राहत होती आणि आरोपी बनकर आणि डॉक्टरांमध्ये वाद झाला होता अशी माहिती समोर येते.
अमित, आपल्याला मिळालेल्या सूत्रांच्या माहितीनुसार एक मोठी खळबळ म्हणावं लागेल, कारण का ही जी आत्महत्याग्रस्त संपदा मुंडे गेले एक वर्षापासून या जे prashant bankar यांच्या वडिलांच्या फ्लॅटमध्ये, जे विद्यानगरमध्ये फ्लॅट होता त्या फ्लॅटमध्ये ते राहत होती आणि जेवण त्यांच्याच म्हणजे प्रशांत बनकरच्या आईकडे त्यांनी मेस लावली होती. आणि असं सगळं असताना हा सर्व एका बाजूला ती मानसिक तणावातून रुग्णालयामध्ये चालली होती, तर दुसऱ्या बाजूला ती फ्लॅटमध्ये राहत होती. मग हे असताना दिवाळीमध्ये आपण बघितलं की आज सकाळच्या इंटरव्ह्यूमध्ये त्या घरच्या म्हणजे प्रशांत बनकरच्या बहिणीने असेल किंवा भावाने असेल, तिने या दिवाळीमध्ये प्रपोज देखील केलं होतं आणि या प्रपोज केल्यानंतर या दोघांमध्ये वाद झाला आणि वाद एवढ्या एकोपाला गेल्यानंतर प्रशांतने सांगितलं की तू आता आमच्या फ्लॅटवर राहायचं नाही आणि त्यांनी चक्क फ्लॅटला कुलूप लावल्याचं आपल्याला कळतंय. आणि मग आता करायचं काय, एका बाजूला आपला ज्या ठिकाणी ती राहते तिच्या फ्लॅटला कुलूप लावलं, आता घरी तर काही सांगू शकत नव्हती, म्हणून त्यांनी वारंवार या प्रशांतला फोन केलेले होते. आणि नंतर जी पीडित म्हणजे जे पी एस आय त्रास देत होता त्याला देखील फोन केले होते. आणि शेवटी नंतर आता काय करायचं म्हणून तिने रात्री दीड वाजता शेजारच्याच जे फलटणच्या स्टँडच्या शेजारी हॉटेल मोददीप आहे तिथं रात्री दीड वाजता बावीस तारखेला रात्री दीड वाजता म्हणजे प तिने तिथं लॉज घेतला आणि लॉज व्यवस्थापकांनी विचारलं देखील तर आपण किती दिवस राहणार आहे, तर त्यांनी सांगितलं की मी दुपारी जाणार आहे म्हणून तुम्हाला दोन दिवसाचं बुकिंग करायला लागेल. आणि म्हणून त्यांनी त्या संपदा मुंडेंनी दोन दिवसाचं बुकिंग केलं. रात्रीच्या दरम्यान हिनी वारंवार फोन केल्याचं देखील आपण तिथं
निश्चित. आणि जितेंद्र, इथून पुढे सुद्धा तपासात कुठली कुठली माहिती समोर ते पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद तुर्तास या सगळ्या माहितीसाठी.
दरम्यान डॉक्टर महिला आत्महत्या प्रकरणात बनकर कुटुंबाने आरोप केल्यानंतर मुंडे कुटुंबाने त्याला प्रत्युत्तर दिलेलं आहे. हातावरती नाव घेतलेल्या सर्व आरोपींना कठोरात कठोर कारवाई करा अशी मागणी कुटुंबानं केलेली आहे. तर पीडित कुटुंबासोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी सुरेश जाधव यांनी.
काल गेल्यानंतर काय काय घडलं होतं आणि आज मागणी काय तुमची?
आम्ही परवा संध्याकाळी आम्हाला आठ वाजता कळाल्यानंतर आम्ही रात्री तेवीस तारखेला तीन वाजता तिथं पोहोचलो आणि तीन वाजता पोहोचल्यानंतर आम्हाला चार वाजे वाजता सांगितलं की मुलीला इकडे घेऊन आलेलो आहेत आम्ही. तर आम्ही म्हटलं कसं काय घेऊन आलात, तर ते म्हटले पोलीस प्रशासनाच्या इन व्हिडिओ कॅमेरा तिची ब डेड बॉडी काढली ज्या हॉटेलमधनं, ते आमच्या परस्पर आम्हाला काही फोनही केला नाही. आम्हाला फक्त एवढा फोन करत होते की कुठपर्यंत येऊन पोहोचलात, कुठं आलात, किती वेळ लागेल. आणि डायरेक्ट गेल्यानंतर आम्हाला चार वाजता त्यांनी ती बॉडी दाखवली पोस्टमार्टम रूममध्ये. नंतर माझा दुसरा पुतण्या आहे डॉक्टर प्रमोद, त्यांना म्हटलं मी डॉक्टर आहे. डॉक्टर असल्यामुळं तो सुद्धा तिथे थांबला आणि पोस्टमार्टम रूममध्ये त्याला ते पंचनामा वगैरे काही करायचा असतो, तर तो म्हणला इन व्हिडिओ कॅमेरा करा. मग एक ते आम्हाला बाजूला काढलं आणि त्याला मध्ये नेलं. मग बघितलं एक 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 कपडा बाजूला सारून, तर त्याला त्या हातावर एक असं लिहिलेलं दिसलं इन व्हिडिओ कॅमेरा. आणि मग ते म्हटले इथंच पोस्टमार्टम करून तुम्हाला सहा वाजेपर्यंत आम्ही रिकामं करतो. परंतु आमचा हा पुतण्या डॉक्टर असल्यामुळे तो म्हटला नाही, त्याची साताऱ्याला फॉरेन्सिक लॅबमध्ये पोस्टमार्टम होणं आवश्यक आहे, म्हणून त्यांनी मग त्या बाकीचे हे केलं. पण तोपर्यंत तो जो
तुम्हाला नेमका काय संशय आला आणि आता काय मागणी असणार आहे?
आम्हाला संशय आला की तिथला जो डॉक्टर धुमाळ आहे एम एस, तर तो सहकार्य करत नव्हता. प्रत्येक वेळेस तिनं आम्हाला दोन चार वेळेस बऱ्याचदा सांगितलं की पोस्टमार्टमच्या वेळेस माझ्यावर दबाव येतो हे असं ती सांगायची, पण आम्ही एवढं काही म्हणजे हे प्रशासनाचा भाग आहे असं आम्ही एवढं लक्ष दिलं नाही. आणि शेवटी मग तिनं त्या प्रशासनाला म्हणून किंवा मानसिक छळाला किंवा तिथल्या अधिकाऱ्यांचे जे दबाव आहे त्याला बळी पडून तिनं आत्महत्या केली. आम्हाला एकच मागणी आहे की ह्या प्रकरणामध्ये तिनं जो खुलासा केलेला आहे जूनपासून जुलै ऑगस्टपर्यंत तिनं जी
तिने जी तक्रार केली त्या अनुषंगाने केलं पाहिजे, पण ती खरंच आत्महत्या करू शकते एवढी ती हे होती तुम्ही करू शकता?
नव्हती नव्हती
तिच्यामध्ये ती जेवढी समजा समजूतदार होती आणि ती तिचं असं म्हणणं होतं की आमचं माझं तिच्याशी बोलणं व्हायचं की तुला जर त्रास होतो तर तू ती नोकरी सोडू शकतेस, दुसरीकडे आपण पाहूया. तर तिचं असं म्हणणं होतं की मी चुकीची नाही आहे तर मी नोकरी का सोडू. तर ती एवढी म्हणजे निडर होती, ती तिचं काम एकदम प्रामाणिकपणे करत होती. तर आम्हाला असं नाही वाटत की तिने आत्महत्या केली आहे. तिला एकदम असं त्यांनी एवढं टॉर्चर केलं आहे की तिच्याकडे जीवन संपवणं हा एक लास्ट ऑप्शन त्यांनी ठेवला आहे.
मृत्यूचं जे सत्य आहे ते देखील बाहेर आलं पाहिजे अशा पद्धतीची मागणी आता कुटुंबाकडून होते. Suresh Jadhav, news eighteen Lokmat, Beed.
दरम्यान महत्त्वाची अपडेट समोर येते ती म्हणजे प्रशांत बनकरला चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. अठ्ठावीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी असेल आणि यावेळी काही महिलांनी आरोपींना फाशी झाली पाहिजे अशी कोर्टाबाहेर घोषणाबाजी केलेली आहे. आज कोर्टात हजर करण्यात आलेलं होतं प्रशांत बनकरला. त्यानंतर चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे आणि अठ्ठावीस तारखेपर्यंत ही पोलीस कोठडी असणार आहे. यावेळेला काही महिलांनी तिकडे घोषणाबाजी केली, तसंच महिलांनी आरोपींना फाशी झाली पाहिजे अशी कोर्टाबाहेर मागणी केलेली आहे, घोषणाबाजी केलेली आहे.
हटणार नाही, हटणार नाही, फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आरोपी भेटलाच पाहिजे, भेटलाच पाहिजे.
तर फलटण इथल्या उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर महिला आत्महत्या प्रकरणी प्रशांत बनकर याला अटक झाल्यानंतर त्याच्या कुटुंबियांसोबत न्यूज एटीन लोकमतने संवाद साधलाय. प्रशांत बनकर हा पूर्णपणे निर्दोष असून संबंधित युवतीच त्याला सतत त्रास देत होती असं म्हटलेलं आहे.
काय सांगाल, सगळ्यात महत्त्वाचे जे आरोप झालेत प्रशांत बनकर यांच्यावर, सुसाईड करताना हातावर त्यांनी स्वतःच्या ती नोट लिहिलेली होती, यामध्ये त्यांचं नाव होतं.
हां, तर त्यांनी अ, हातावरती नोट लिहिली होती अ, माझ्या छोट्या भावाची. तर अ, ह्याचं अ, त्यांचे रिलेशन्स म्हणजे अ, आमचे सगळ्यांचेच आणि त्यांचे रिलेशन चांगले होते. काही भांडणं वगैरे काही नव्हती. उलट आम्ही त्यांना खूप सपोर्ट करत होतात अ, करत होतो. गेले ते आठवडा दोन आठवडे झाला, थोडंसं मेंटली डिस्टर्ब वाटत होतं मला पण. ॲक्चुअली मी पाच सहा दिवस झाले इथं आलेलो आहे. म्हणजे पाच सहा दिवसापासूनच माझ्या थोडंसं निदर्शनात प्रत्यक्ष भेटलं जास्त आलं, की ते थोडंसं मेंटली डिस्टर्ब वाटत होते आम्हाला पण. त्यांना बाकीचे टेन्शन्स वगैरे होते, काय होते असं ते बोलत पण होते आम्हाला. आणि अ, थोडीशी मला असं वाटतं की ह्यात इन्व्हेस्टिगेशन व्हावी. का मॅडमच अ, कोण कोणाला जास्त फोन करत होतं का? अ, डॉक्टरच माझ्या भावाला जास्त फोन करत होते किंवा काय बातचीत त्यांच्यात होत होती, काय चर्चा होत होती, ह्याचं इन्व्हेस्टिगेशन व्हावं का असं म्हणजे मला तर असं वाटतं की माझ्या भावाला कुठेतरी अडकवलं जाते कारण नसताना.
प्रशांत बनकर यांची बहीण सुद्धा आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्यासोबत बोलूयात. काय सांगाल मॅडम, आपल्याला काय यातली माहिती आहे आणि जे प्रशांत बनकर यांना आता अटक झालेली आहे याबद्दल काय सांगाल?
अ, पहिली गोष्ट म्हणजे अ, त्या डॉक्टर होत्या. त्या अ, म्हणजे फॅमिली मेंबर सारख्या झाल्या होत्या. आम्ही सगळेच कॉन्टॅक्टमध्ये असायचो त्यांच्या. अ, म्हणजे पूर्ण म्हणजे बहीण असल्यासारखं. तर अ, ॲक्चुअली भैय्या कॉन्टॅक्टमध्ये नव्हता, कारण तो इथं नसायचा आणि मी इथं यायची, आईकडे राहायची, त्यामुळे आमचं बहिणीसारखं रिलेशन झालं होतं. त्यांना म्हणजे टेन्शन असायचे, डिस्टर्ब असायचे, तर सांगायचे पण जॉबमध्ये खूप टेन्शन असतं, सोपं नसतं असं ते सांगायच्या. त्यातून असं वाटायचं की त्यांना तिथं खूप स्ट्रेस आहे, टेन्शन आहे आणि त्या अशा थोड्या अ, म्हणजे अशा वाटत होत्या खूप अशा मेंटली डिस्टर्ब आहेत म्हणून. तर अ, त्याचं आत्ता इथं येणं म्हणजे ह्या आठ ह्या मंथमध्ये झाल्यानंतर ओळख झाली. ओळख झाल्यानंतर पण अ, म्हणजे अ, तिने थोडंसं कॉल वगैरे जास्त करायला सुरुवात केली होती. त्याच्यानंतर ना तिने म्हणजे त्याला प्रपोज वगैरे केलं होतं पंधरा दिवसापूर्वी. भैयानी स्पष्ट सांगितलं होतं, मॅडम तुम्ही मला म्हणजे दादा पण म्हणत होते त्या, ह्याला दादा म्हणतात, आम्हाला दीदी दादा, असं काय नाहीये, आपली फॅमिली असं नाही का. त्यानंतर तो विषय क्लोज झाला होता. त्यानंतर कॉन्टॅक्ट वगैरे काही नव्हतं. त्याच्यानंतर आत्ता आम्ही शनिवारी आलो.
पुण्यावरून. लक्ष्मीपूजन दिवशी आम्ही म्हणजे मी माझ्या घरी होते. हे सगळी म, लक्ष्मीपूजन वगैरे घरातल्यासारखं मॅडमनी सगळं म्हणजे दिवे वगैरे रांगोळी म्हणजे घरातल्यासारखं सगळं केलं. त्याच्यानंतर फोटो वगैरे काढून झाले. नंतर ना असं बसले होते हे सगळे. तेव्हा ते म्हणले तुम्ही फोटो व्यवस्थित, डॉक्टर बोलले त्याला तुम्ही फोटो व्यवस्थित काढले नाहीत वगैरे. तो एवढंच बोल आणि ते जास्त बोलल्या तुला कळत नाही का असं. मॅडम असं बोलू नका, मला आवडत नाही. तो एवढंच बोलला. त्याच्यानंतर ना मग त्यांना त्याच्यावरून राग आला. त्या म्हणाल्या मी ऑलरेडी मेंटली खूप डिस्टर्ब आहे, मला खूप टेन्शन आहे. मग त्या खूप त्याला सांगायच्या की टेन्शन आहे असं. तो म्हणायचा मॅडम तुम्ही मला मला म्हणजे एवढं सांगताय पण म्हणजे तुम्ही मला पण टॉर्चर केलं होते ना असं. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस तो इथून गेला, फ्रेंडकडे गेलता तो आजारी म्हणून, त्याच्यानंतर त्याला खूप तिने टॉर्चर केलं, खूप कॉल आले ते अ, की तुम्हाला माझी काळजीच नाहीये, तुम्हाला मी एवढं माझे टेन्शन सांगते. तो म्हणाला मॅडम एक तर आपली ओळख आत्ता झाली, तुमचा माझा एवढा काय रिलेशन संबंध नाहीये, तुम्ही मला खूप टॉर्चर करताय, मला माझी टेन्शन आहे, मला खूप तुमचं तुम्ही सारखं कॉल करून करून म्हणजे जवळजवळ कंटिन्यू कॉल करत होते त्याला दोन दिवसामध्ये. आणि मी काल जे बोललो त्याचा राग आला तर मी तुम्हाला सॉरी पण बोलतो. हे सगळं आहे त्याच्या मोबाईलमध्ये, आमच्याकडे प्रूफ आहे.